गीत तुझं डोलण्याचं, वाऱ्या संग हालण्याचं, पाखरांची बोलण्याचं, चांदण्यात चालण्याचं, पावसात भिजण्याचं, मातीमध्ये रुजण्याचं, घुसळून जगण्याला नित्य नव शोधण्याचं, व्रत वाहण्याचं, पुढं धावण्याचं, अंधार सोलताना उजेडाशी खेळण्याचं. डांगडिरे डांग इंद्रायणी, डांगडिरे डांग इंद्रायणी, इंद्रायणी इंद्रायणी इंद्रायणी. विविध भाषांमधली गाणी माझी येत आहेत. नुकतंच एक कन्नडा गाणं रिलीज झालं, मल्याळम चित्रपटातलं पण गाणं रिलीज झालं. सो मी काही वर्षात गेल्या मराठी व्यतिरिक्त बाकीच्या भाषांमध्ये खूप काम केलं. असाच का रंग लावला, हाच का मेकअप केला, मग लिपस्टिक लाल कलरचीच का लावताय तुम्ही, असे वेगवेगळे गोड गोड प्रश्न मी विचारत राहायचे आणि आज ते सर्कल कम्प्लीट होतंय, कारण आता हेच सगळे प्रश्न माझी मुलगी मला विचारते.
जय जय रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी रोहन दसवडकर मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. सध्या आपण आलोय कलर्स मराठीवरती. लवकरच इंद्रायणी ही मालिका 25 मार्चपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि मंडळी, जितकी मालिका महत्त्वाची असते तितकंच मालिकेचं शीर्षक गीत देखील महत्त्वाचं असतं, कारण का खरी सुरुवात मालिकेची त्या शीर्षक गीतापासून होते. पहिलं आपल्याला शीर्षक गीत ऐकायला मिळतं आणि नंतर भाग पुढे सुरू राहतो. तर इंद्रायणी मालिकेचं शीर्षक गीत अतिशय उत्तमरित्या गायलेलं आहे सुरांची अप्सरा सावनी रवींद्रने. हाय सावनी ताई, कशी आहेस?
मस्त, तू कसा आहेस?
मी पण मस्त. मला पहिलं तुला विचारायचं की एकंदरीत इथे आपण आलोय विठ्ठल मंदिरामध्ये, असं वातावरण आहे, सगळं वातावरण विठ्ठलमय झालं असं म्हणायला हरकत नाही.
अगदी अगदी. आणि खरंच कलर्स मराठीचे मनापासून आभार, कारण इतक्या वेगळ्या प्रकारे एका मालिकेचं शीर्षक गीत म्हणा किंवा ट्रेलर, टीजर हा आज पांडुरंगाच्या चरणी अर्पण करण्यात आला आणि आज सगळ्या आपल्या मीडियातल्या मित्रमैत्रिणींना त्यानिमित्ताने मंदिरात भेटता आलं. हा खरंच खूप विलक्षण अनुभव आहे आणि नेहमीच हा आयुष्यभर लक्षात राहील असं मला वाटतं.
मला तुला विचारायचं आहे की आपण म्हणजे तू गायिका आहेस, गायक कलाकार असल्यावर आपल्याला ना बऱ्याचदा नेहमी गायलाच सांगतात लोक, पण आज तुला विठ्ठल मंदिरात येऊन भजन ऐकायला मिळालं तर ती एक पर्वणी तुझ्यासाठी ठरलेली असेल. कसा होता एकंदरीत अनुभव?
आणि एक गायिका म्हणून तर पांडुरंगाचे विविध अभंग म्हणा किंवा त्या ओव्या असू देत किंवा जे काही, हे इतके वर्ष गात आलोय, तल्लीन होत आलोय आणि आज एक प्रेक्षक म्हणून ते अनुभवताना खरंच खूप वेगळं समरसून गेले होते.
ज्यावेळेस तुला कळलं की या मालिकेचं शीर्षक गीत तुझ्याकडून गाऊन घेतलं जाणार आहे, एकतर अनेक गाणी तू गायलेलेस, गीतं गायलेलेस, इव्हन शीर्षक गीत देखील गायलेस, एकंदरीत हे शीर्षक गीत गाताना कसा अनुभव होता, नेमकं काय वेगळेपण या शीर्षक गीतामध्ये?
वेगळे पण अर्थातच आपण सगळेजण बघतोय की एका लहान मुलीचं सगळं वर्णन करणारं असं हे शीर्षक गीत आहे आणि नेहमीच लहान मुलांची गाणी गाताना एक वेगळा अनुभव असतो, कारण ते इमोशन जे आहे, ते एक्सप्रेशन आहे, ते तुम्हाला शिकवून येत नाही, ते तुम्हाला परत तुम्हाला तुमच्या वयाच्या अनेक वर्ष मागे जाऊन स्वतः लहान होऊन ते गावं लागतं. त्यामुळे तो एक वेगळा अनुभव होता, एक छान असा गोड अनुभव होता असं मी म्हणेन. आणि याचं संपूर्ण श्रेय मी AV Prafulchandra आणि दासू वैद्य सरांना देते आणि अर्थातच केदार शिंदे सरांनी ही जबाबदारी त्यांच्यावर टाकली आणि आम्हाला सिद्ध करायला स्वतःला एक वेगळं चॅलेंज मिळालं की अरे, अशा प्रकारचं गाणं, म्हणजे आत्ता गेल्या काही वर्षात माझी जी गाणी आपण ऐकली आहेत ती सगळी फिमेल सेंट्रिक म्हणू आपण, रोमॅन्टिक असतील ते आहे. पण हा जो वेगळा काय म्हणू मी, वेगळं इमोशन जे आहे ते मांडण्यासाठी एक खूप खूपच वेगळा अनुभव होता.
मला तुला विचारायचं आहे की ज्यावेळेस तू शीर्षक गीत तर कमाल गायलंयस, मला विचारायचं आहे की जसं इंद्रायणीला मालिकेमध्ये बरेच प्रश्न पडतात ना, तिच्या प्रश्नांची उत्तरं तिला मिळतीलच मालिकेतून, पण तुझ्या लहानपणी असे काही प्रश्न तुला पडलेले का?
<laughs> मला संगीताविषयीच नक्कीच हे प्रश्न पडायचे. म्हणजे जे काही, कारण माझं आयुष्य पूर्ण संगीतमय होतं. माझे आई वडील दोघंही शास्त्रीय संगीतातले PhD आहेत आणि गायक आहेत, शास्त्रीय गायक, गायिका, अभिनेते. त्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य लहानपण हे रंगमंचावर म्हणा, बॅकस्टेजला असंच गेलेलं आहे. त्यामुळे मी खूप कुतूहल असायचं मला की रंगमंचावर जाण्याच्या आधी मागे काय काय चालतं. मग ग्रीन रूममध्ये मी त्यांच्याबरोबर मेकअप त्यांचं चालू असताना बसायचे. मग असाच का रंग लावला, हाच का मेकअप केला, मग लिपस्टिक लाल कलरचीच का लावताय तुम्ही, असे वेगवेगळे गोड गोड प्रश्न मी विचारत राहायचे. आणि आज ते सर्कल कम्प्लीट होतंय, कारण आता हेच सगळे प्रश्न माझी मुलगी मला विचारते, त्यामुळे खूप छान वाटतं.
मला विचारायचं आहे की आता बाईपण भारी देवाला अनेक अवॉर्ड्स मिळाले आहेत, तू बरेच गाणी देखील गातेस, तर येत्या काही दिवसामध्ये सावनीताई आम्हाला कोणकोणत्या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळेल?
अर्थातच हे शीर्षक गीत हे त्या one of the major projects होतं. इतकं सुंदर वेगळं गाणं त्या निमित्ताने गायला मिळालं. त्याच्या व्यतिरिक्त अनेक विविध भाषांमधली गाणी माझी येत आहेत. नुकतंच एक कन्नडा गाणं रिलीज झालं, मल्याळम चित्रपटातलं पण गाणं रिलीज झालं. सो मी काही वर्षात गेल्या मराठी व्यतिरिक्त बाकीच्या भाषांमध्ये खूप काम केलंय, तर ते हळूहळू रिलीज होतंय. सो आता बघूयात अजून काय काय करायला मिळतं.
जाता जाता प्रेक्षकांना शीर्षक गीताच्या दोन.
येस. <clears throat> डंग डिरी डंग, डंग डिरी डंग, गीत तुझं डोलण्याचं, वाऱ्या संग हालण्याचं, पाखरांची बोलण्याचं, चांदण्यात चालण्याचं, पावसात भिजण्याचं, मातीमध्ये रुजण्याचं, घुसळून जगण्याला नित्य नव शोधण्याचं, व्रत वाहण्याचं, पुढं धावण्याचं, अंधार सोलताना उजेडाशी खेळण्याचं, डंगडिरी डंग इंद्रायणी, डंगडिरी डंग इंद्रायणी, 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 इंद्रायणी.
अतिशय कमाल, खूप जास्त सुंदर. Thank you so much ताई, धन्यवाद.